सगळे लोकांना उठवायचे, एक नीट नाही, मंदिराचा स्पर्श नाही करू दिला. आणि मेल्यावर पुन्हा हाडात विठ्ठल पाहायला म्हणतात, मुखातून शब्द निघतात, धाव घाली नाही का, धाव घाली विठू आता चालू नको मंद, चालू नको मंद रे बडवे मज मारता ती काय केला परा. किती गोड बोलतात ते. एक नीट बोलत नव्हतं मला. काय म्हणायचे माहिती का? विठोबाचा हार तुझ्या कंठी कैसाला, कंठी कैसाला. ए शिव्या देती म्हणती वर देव बाटविला, देव बाटविला, बडवे मज मारता ती काय केला. एक नीट नाही बोललं मला, पण माझ्या हाडात विठ्ठल ऐकायला आले. लोकांना हाडात विठ्ठल कळला, पण मी जिवंत होतो तर मी कळलो. लोक तशी जिवंतपणे मायबाप कळत नाहीत महाराज. मेल्यावर दहावे तेरावे घालून काय करायचं? हे बघ त्रास आहे महाराज, कावळा येत नाही लवकर. आमच्याकडे तर लई ताप होतोय, मला तर वाटतं कावळाच घेऊन जावा सोबत. आणि सध्या आपल्या भागामध्ये ही पद्धत नाहीये. तुमच्याकडे दहाव्याचं नाही जास्त, तुमच्याकडे दुपारी असतो, आमच्याकडे लई लवकर दहावा राहतो. हे तुमचं इण्याचं म्हणून सांगतो, तुम्ही इना नाही चालू केला तेही बरं झालं, उक्ता द्यावा लागत आहे. तुमच्याकडे गावातले वाजले का उक्ता? तुमचं बरं आहे गावातलं, आमचा उक्ता दिलता आता कालच काला झालाय. 25,000ला ठरवून दिलता चौघाला इना, एक झोपायचं आणि एक इना घ्यायचं. एकानं 12 वाजेपर्यंत इना घेतला, मला कवा 4 वाजायचे, त्यानं घडळीचा काच काढला, डायरेक्ट तास काटा फिरवला. 1 वाजता 4 वाजले. जे झोपलं त्याला म्हणला बघ उठ 4 वाजले, ते मला डोळा तर लागू दे. तो म्हणला मी काय खोटं बोलतो का, बघ ना 4 वाजले. अरे खरंच पाहिलं 4 वाजले, हे नाही इना दिलं आणि ती गेली निघून. आता त्याच्या डोक्यात खटका, 4 वाजले म्हणजे काकड्यावाले येतील. 4:30 वाजल्यावर 1:30 वाजला, तो नुसता असं पाहायचा. तो म्हणला काकड्यावाल्याला काय कोरोना झाला काय, एकही ना. 5 वाजल्यावर 2 वाजले, तो म्हणला जगत नाही आपण आता. त्यानं पाहिलं तर पाहिलं आणि मारुतीच्याकडे तीन अडकिलं आणि गेली निघून.
मारुतीनंच वाजविला 2 तास इना. खरी 4 वाजले तेव्हा म्हातारा आलं, त्यानं मारुतीच्या गळ्यात इना पाहिला, दचकलंच ते. त्यानं माईक मध्ये पुकारलं, आपला मारुती प्रसन्न झाला, इना वाजवायला. ज्याने इना दिला ते आलं आणि ज्याने घेतलं ते आलं. ते म्हणलं, मारुतीकडे गर्दी कशाची रे? ते म्हणलं, म्हणते तो आपला मारुती प्रसन्न झाला आणि इना वाजवला. ते म्हणलं, पळ, रात्री मी दिला होता. लय संकट आहे महाराज, देवावर लय संकट आहे. इना उगता द्या लय कुठं ना. तुमच्याकडे ती ऊस नाहीत ना लावत जास्त? ऊसात एक देव करतात तुमच्याकडे, करतात का नाही काय? ऊस लावायला काय नाव असतं त्याचं? गणपती. त्याची किंमत कवर आहे? ऊस लावला आणि गडी दुसऱ्या दिवशी पाणी भरायला गेला, त्याला दगडच नाही सापडला सकाळी सकाळी. पाणी लावाय म्हणायचे दांडाला मला. तुम्हाला दुसरंच वाटलं का काय बाबा? अहो, मला म्हणायचं हे पाणी नाही का अडवायला असं तुम्ही. याला उत्तर आहे का? देव तसा नसतो. याला उत्तर आहे. देव कसा आहे माहिती? देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
सुंदर आवाज आहे, गोडा मग आणि चांगलं काम आहे. देव घ्यायचा पण कसा? आता काही लोकांचं असं मत आहे, देव मंदिरात आहे, देव याच्यात बी आहे, नाही आहे का? आता काही लोक आजही शिवरात्रीला कुठं होते? मंदिरं बंद केले, 144 लागू केले, तरी देव लोक कुठं? पण मी म्हणतो, मला उत्तर आहे का? ठाईच बैसोनी न लगते सायास, काय गरज आहे? आता काही ना, आता त्या दिवशी ते औरंगाबादच्या काकू बालाजीला गेले. आमच्या काकू येते. मी म्हणलं, काकू कुठे? म्हणले, बालाजीला चालले. बालाजी गेले ते गेले, एसी मध्ये बसून गेल्या आणि एसीत परत आल्या. एसी कळली ना? आता एसीत बसल्यात.
नाही नाही कळत. जाताना गाडीत एसी, येताना गाडीत एसी, थंड. आता एकट्याच एसी. आता पेपरमध्ये भाकर फेकून देते लोक, काकू भाकर खा, पेपर सहित खा, पेपर सुद्धा परत देऊ का? कोरोना झाला की मिटलं काम तुमचं. आता उलट आपल्यापेक्षा महिला चांगल्या भाग्यवान ठरल्या. तुम्ही पहिलेपासून तोंड बांधिते, लई दिवस झालं तुम्ही 15 वर्षांनी तोंड बांधतात. पप्प्याच्या बापाच्या पाठीमागं जर बाई बसली तर रिकामी बसत नव्हती, तोंड बांधल्याशिवाय. आपलं लई मोकळं काम, आपल्याला आत्ता ध्यानात येईना अजूनही. पोलीस दिसल्यावर गड्याला ध्यान येते, पोलीस पोलीस पाहिल्यावर त्याला मुंग्याच्या त्या हो वा, पोलिसांनी हात धुवून घेतला, लय हाणलं. I I I, कधी मार नव्हता खाल्ला एवढं ह्या 7-8 महिन्यात खाल्ला बुवा आता. बरं ते काही साधे हाणायचे का, बायको देखत मारायची ती. एक म्हणला मार पण आडून गेली येऊन तरी मारलं म्हणला पलीकडून. तो म्हणला का, म्हणला मग वजन राहीन का हिच्याकडे, तिचे देखत जर आणलं तर पुन्हा टाप आहे का तिला फटकायला. तुम्ही लय हुशार. आणि आता ह्या काळात जरा भानगड झाली यांच्यामुळे ना, अरे अरे ए, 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 लगील जायचं का, जाऊन ये जाऊन ये. तिथंच बस की चटाई आहे, त्याला काय होईल. लोकांना म्हणायचं आपल्याला काय माहिती, पाणी सांडलं होतं बुवा आधीच. लई खराब माल, लई वाईट पोरं, लई कलाकार. एक कार्ट रडत होतं, आजी म्हणली का रडतो ना, तू म्हणला इतक्या लांब संडास बांधलंय, मला जायला भीती वाटती. म्हातारी म्हणली मग बॅटरी घेऊन जायते, मला बॅटरी नाही घरात. म्हणली मोबाईल नाही, तो मला मोबाईलला चार्जिंग नाही. मग म्हातारीने त्याला मोठी मेणबत्ती पेटवून दिली, म्हणली जा तू हा कार्यक्रम झाल्यावर माघारी ये मेणबत्ती ठेवून. मग अशी मेणबत्ती हातात धरली आणि दमान चाललं. 2-3 मित्र होते स्वप्नील सारखे, त्यांना वाटलं याचा वाढदिवस आहे. हे 2-4 जण चौकून गोळा झाले आणि मोठ्यानं आरडले हॅपी बर्थडे टू you. आता त्याची होती ती मेणबत्ती इजल्यामुळे त्याला अर्जंट जायचं, ते लागले बोंबलायला. त्याला याच्यातला म्हणला स्वप्नील मला का रडतो रे, ते मला तुम्हाला अक्कल आहे कायला मेणबत्ती इजवली. हा ते म्हणले मला आम्हाला वाटलं तुला वाढदिवस आहे, ते मला मग केक खाऊन जा थांबा. पोरं पळायचे जीव काढू काढू, तुला केक नको रे बाबा म्हणायचे, आता काय खाऊ. ती कार्टे ती कार्टे ते त्याला उत्तर आहे का? तुम्ही कोण आहात? आता मी तुम्हाला मूळ म्हणून सांगतो. तुम्ही आता हा स्वप्नील, मी स्वप्नील आहे म्हणते, हा स्वप्नील नाहीये, याला नाव दिलंय. याला पहिलं नाव होतं का 5 दिवस? तुम्हाला ना आम्हाला दादा नाव होतं का पहिलं? अजिबात नाही. आपण कोण पहिले? बिगर नंबरची गाडी, 5-6 दिवस नंबर नाही, पासिंग नाही, काही नाही. पासिंग कराय म्हातारी आली डंगरी, ती म्हणली माया नातीचं नाव नीता ठेवायचंय. बरं तू टाक नंबर प्लेट, त्याला काय. ही नाव बिव आपल्याला ठेवलेली आहेत. आपल्याला पहिलं कुठं नाव आहे? मला लोक खडके महाराज म्हणतात, मी कोण आहे? आता मला सगळेच खडके नाहीत म्हणत. रात्रीचं सप्त्याचं हा मोठं हँडल होतं, त्याच्यावर नाव टाकलं होतं सडके महाराज. नाही, मी कोणत्या बाजूला सोडलोय बुवा? मी तर ते म्हणले चुकून झालं हो, त्यांची मिस्टेक झाली. एकानं तर नाव टाकलं होतं, मी नाही खोटं बोलणार महाराज, त्यांना काळे महाराज कीर्तन घेतलं होतं आणि काळे महाराज म्हणले मला जमणार नाही, तुम्ही कोणालाही बोलवा. मग त्यांना माझं नाव घेतलं, मला म्हणले खडके महाराज तुम्ही या. मग त्यानं काय केलं, आधी काळे नंतर खडके केलं. मी म्हणलं मी लय पत्रिका पाहिल्या पण आम्हा नावा गुणाचं नाही, पण स्वरूपाचं वर्णन कसं काय काळे. मी अजून माझ्याकडे ते हँडल जपून आहे, तसंच ठेवलंय. म्हणलं म्हणजे नको आता काय इलाज नाही आमचं, उगाच आता ताप झालाय महाराज, हे आमचं आता नाही इलाज आहे. आणि हे असं का करतं माहिती आहे? मगाशी मी दिदी ते होते, मगाशी दिदी म्हणली बाबा बाबा पावडर लावायचं का? मी माय लावलं असतं पण जांभळावर मीठ चोळल्यासारखं होतं या. काय पावडर लावायचं याला? हे वरून खास आहे का आतून पाहिजे? याला वरून लावलं काय नाही लावलं काय काही नाही होते. बघा याला काही लावायचं नाही. मी बुका सुद्धा कसा लावला बघा, आमचा बुक्याचाच धंदा बरा आहे. ती 7-8 महिन्यात पार जिरली, बुका नाही काय नाही, झोपच येत नाही. सहज आहे का? काही नसावा पण माणसाला गुण पाहिजे. काय नसावा, गुण पाहिजे. आणि तुम्ही ज्ञानी पाहिजे. आता आपल्याला काय नाही माहिती का, ज्ञानच नाही, आपण अज्ञानी माणसं. ज्ञान जर असतं तर लक्ष्मीची पूजा केली, खऱ्या लक्ष्मीची केली असती. हे तुमच्याकडे ती मुखवटेन बिखोटेन काय महाराज खरी. तुम्ही आता हे 2-3 दिवस लक्ष्मीचे पूजन करत्या, सांगा मला भेटली का ती लक्ष्मी? उलट आपण त्यांना तयार करतो घर, त्यांच्याकडे दागिने तिच्याकडेच घालत्या, ते परत काढून नाही घेते. ती बोलली का पुन्हा बाई ठुले तर राहू दे की काय ना बोलली ती लक्ष्मी बोलतच नाही. हे स्वयंपाक करते आणि त्यांच्या तोंडाला असं घास देते, तिने जर तोंड वाचलं तर, आणि ती जर म्हणली तोंड वासून ओम भट स्वाहा, बाई तात्या इंचू आला म्हणून जागेवर मरण बुवा. आता काय उगाच उगाच ताप आहे, त्याला पुरावा आहे का मी कोण? आणि म्हणून मस्तपैकी जगायचं, काही नाही, माग काही राहणार नाही, कोणी काही ठेवणार नाही. रावणाकडे एवढं होतं तर काही ठेवलं नाही. गड्याला काही साधं काम होतं का? 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, 1.25 लाख पंतू, 4,30,000 माणसं घरात एकट्याच्या. फक्त घोटाळा काय झाला, भाऊ नडला, आई एक बाप एक पोरं 3 होते, रावण बिभीषण कुंभकर्ण. एकानं देवाची बायको पळवली, लंका गेली, एक देवाला शरण गेला, लंका त्यालाच मिळाली. आणि एकाला माहितीच नाही वाटण्या कधी झाले, झाले का?